नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. वधूवर संशोधन ही एक किचकट प्रक्रिया आहे, पण ती किचकट प्रक्रिया करताना आपली कसोटी लागते आणि आपल्याला आपल्यात बदल करावे लागतात. आपल्याला आपल्या अहंकारावर कंट्रोल आणावा लागतो, आपल्या निगेटिव्ह थॉट्सवरही आपल्याला कंट्रोल आणावा लागतो. कारण जर आपण या गोष्टींवर कंट्रोल आणला नाही, आपण त्या कमी केल्या नाही, तर आपलंच नुकसान होणार आहे आणि परिणामी आपल्या लग्नाला उशीर होणार आहे. त्यामुळे हे नकार पचवणं हे तुम्हाला जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत लग्नाला नक्कीच उशीर होऊ शकतो. नकार कसे पचवायचे ही पण एक कला आहे. जर कोणी आपल्याला नकार दिला तर त्या नकारांचा आदर करा, त्यांच्याशी डिस्कस करा. त्यांच्याशी डिस्कस केल्यानंतरही त्यांचा नकार असेल तर त्यांच्या निर्णयाचा तुम्ही जरूर आदर करा. त्यांच्या नकारांवर योग्य सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांचा विचार करा, त्यानुसार आपल्यात बदल घडवून आणा आणि नवीन स्थळं बघायला सुरुवात करा. बरेचदा असं होतं की आपण एखादं समोरचं स्थळ बघतो आणि आपल्याला असं वाटतं की हा मुलगा ना खूपच उंच आहे किंवा या मुलाचं शिक्षण खूप जास्त आहे किंवा या मुलीचं पॅकेज आमच्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे कदाचित ही आम्हाला नकार देईल. बाकी हे स्थळ चांगलं आहे पण एक्स वाय झेड गोष्टींमध्ये ही व्यक्ती आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे किंवा हे स्थळ आपल्यापेक्षा वरचढ ठरतं, त्यामुळे ह्यांना आपण कॉल करूया नको आणि जर कॉल केला तर ते आपला अपमान करतील आणि आपल्याला नकार देतील. हे विचार आपल्या मनात येतात आणि आपण कॉलच करत नाही. हेच कॉल जर तुम्ही केले नाहीत तर तुमचं लग्न ठरणारच नाही. पण जर तुम्ही सकारात्मक दृष्टिकोनातून प्रत्येक स्थळाकडे बघितलं आणि तुम्हाला आवडलेल्या स्थळांना जर तुम्ही कॉल केलेत तर कदाचित ज्या स्थळांबद्दल तुम्ही असे विचार केलेले आहेत की ते आम्हाला नकारच देतील, कदाचित त्यांचे दृष्टिकोन त्यांचा वेगळा असेल, कदाचित त्यांच्या दृष्टिकोनातून तुमचं स्थळ योग्य असेल आणि समोरून तुम्हाला होकारही मिळू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला एखादं स्थळ योग्य वाटलं किंवा तुम्हाला आवडलं तर त्यांना कॉल जरूर करा आणि फार तर फार काय होईल, नकारच तर मिळेल. पण जर आपण ट्रायच केलं नाही, आपण प्रयत्नच केले नाही तर त्या स्थळापर्यंत आपण पोहोचूच शकणार नाही. नकार कसं पचवायचे ही कला जर आपल्याला आपण अवगत केली, आपण आत्मसात केली तर आपलं लग्न हे लवकर ठरू शकतं. आपला लग्न संस्थेकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलू शकतो. मित्रांनो, आपल्याला फायनली काय हवंय? आपल्याला एक चांगला jodidar हवाय.
लग्न ही अशी गोष्ट आहे की जिथे तुमची कसोटी लागते. म्हणजे लग्नात ॲडजस्टमेंट ही नवरा आणि बायको दोघांनाही करावी लागते. प्रत्येकाला समोरच्याला समजून घ्यावं लागतं, प्रत्येकालाच समोरच्यांच्या कुटुंबियांनाही समजून घ्यावं लागतं, तरच ते लग्न टिकतं. कुठलंही लग्न हे शंभर टक्के परफेक्ट नसतं, ते आपल्याला परफेक्ट करावं लागतं, आपल्याला समजूतदारपणा दाखवावा लागतो. मग पुढे जर आपल्याला समजूतदारपणा दाखवायचा आहे आणि लग्न वाचवण्यासाठी आपण पुढे प्रयत्न करणार आहोत किंवा आपला संसार सुखाचा व्हावा यासाठी आपण ॲडजस्टमेंट करायला तयार आहोत, तर मग ही जी प्रोसेस आहे वधूवर संशोधनाची, याच्यातही आपण स्वतःमध्ये थोडेसे बदल केले तर आपलं लग्न निश्चितच लवकर ठरू शकतं. नकार पचवणं ही सोपी गोष्ट आहे, त्यात काहीही कठीण नाही. नकार पचवण्याची ही एक कला आहे, ती लवकरात लवकर आत्मसात करून घ्या. नकार कसे पचवायचे यावरही आम्ही लवकरच व्हिडिओ प्रकाशित करू, तोही तुम्ही जरूर पहा. त्यामुळे नकार पचवता येत नाही हे जर तुमचं लग्न उशिरा ठरण्याचं कारण असेल तर ते कारण समूळ नष्ट करा. नकार पचवायला शिका. काय होईल, एक नकार येईल, दोन नकार येतील, शंभर नकार येतील. त्या शंभर, दोनशे, तीनशे, पाचशे, हजार अशा नकारानंतर आपला आवडता jodidar आपल्याला नक्कीच मिळेल, कारण आपण प्रयत्न केलेले असतील. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे, म्हणजे ही म्हण तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे प्रयत्न करणं सोडायचं नाही. मी प्रयत्न केला नाही ही सल तुमच्या मनाला लागता कामा नये हा विचार करा. मी प्रयत्न केला पण मला यश आले नाही आणि ते मी ॲक्सेप्ट करतो, हीच भूमिका ठेवा. म्हणजे हे नकार पचवणं तुम्हाला सोपं जाईल आणि तुमचं लग्न लवकरात लवकर ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनल seven rounds infotainment जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. लग्न उशिरा ठरण्याची अनेक कारणं आहेत, ती प्रत्येक कारण त्यातलं आपण डिस्कस करणार आहोत. आणि कुठलं कारण जर तुमच्या मनात असेल की या या कारणाने आपलं लग्न ठरत नाही असं तुम्हाला वाटत असेल तर ते कमेंट्समध्ये जाऊन तुम्ही जरूर तुमची प्रतिक्रिया तिथे नोंदवा. त्या कारणावरही आपण जरूर डिस्कशन करू. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओज पाहत राहा आणि हो, तुमच्या प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.